आज पाथरी शहरातील ग्रामीण रुग्णालयासमोर प्राथमिक आरोग्य केंद्र वाघाडा अंतर्गत देवनांद्रा येथील नियमबाह्य आशा स्वयंसेविका भरती रद्द करण्यात यावी याकरिता आज आमच्यासोबत एक भगिनी बसलेली आहे. आपण त्यांच्याशी सविस्तरपणे जाणून घेणार आहात की ते कशासाठी बसलेले आहेत, त्यांची काय गाऱ्हाणे आहे, ते काय मांडणार आहे. आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. पाहूया एक नजर. केंद्र वाघाडा अंतर्गत देवनांद्रा सर्कल आशा वर्करची नियुक्ती रद्द करण्याबाबत आपण इथं बसलेले आहेत. म्हणजे नियमबाह्य अशी भरती झालेली आहे का? काय सांगणार याच्या बाबतीत?
हो सर, ही जी भरती झालेली ही पूर्णपणे नियमबाह्य झालेली आहे. त्यांनी भरती मध्ये सर्व त्यांनी जे मुख्य मुद्दा आहे भरती प्रक्रियेमधला, त्यांनी तो त्यांच्या सोयीनुसार पूर्णपणे वगळलेला आहे आणि माझ्यावर अन्याय झालेला आहे सर. कारण सर्वसाधारण पात्रतेमध्ये विधवा परित्यक्ताला प्राधान्य आहे, तर त्यांनी सरळ सरळ मला डावलून आर्थिक व्यवहारातून किंवा राजकीय दबावातून त्यांनी त्यांना सोयीच्या मुद्द्यांना धरून निवड केलेली आहे सर. हा माझ्यावर अन्याय आहे.
त्यांच्याकडून असं बोललं जाते की आपल्यापेक्षा दुसऱ्यांना जे उच्च शिक्षित होते त्यांना आणि आपलं वय जास्त असल्यामुळे आपली भरती होऊ शकली नाही असं म्हणणं आहे.
असा हा ते सर्वसाधारण पात्रतेमध्ये असा कुठलाही नियम नाहीये सर. सर्वसाधारण पात्रतेमध्ये नियम आहे की उच्च शिक्षित तर नाही सर, त्याच्यामध्ये फक्त आठवी आणि दहावी मध्ये दहावी अशा व्यक्तींना घेण्यासाठी प्राधान्य देण्यात आलेलं आहे आणि तसे कॅन्डिडेट जर उपलब्ध नसतील तर अतिरिक्त मध्ये पदवीधारक उमेदवाराला घ्यावं असं दिलेलं आहे. परंतु त्यांनी जे अतिरिक्त ते जे मध्ये जे मुद्दे आहेत ते उचलले आहेत सर. हे सगळं त्यांनी त्यांच्या सोयीनुसार त्यांनी निवड केलेली आहे.
म्हणजे आपल्या मतानुसार आपल्या नियमबाह्यानं भरती झाली असं?
नियमबाह्य, पूर्णपणे नियमबाह्य भरती आहे सर.
या उपोषणाला कधीपासून बसतात आपण?
या उपोषणाला मी 26 जानेवारी पासून बसलेले आहे सर. न्याय मिळत नाही.
करण्यात आलेली, त्यांचे क्वालिफिकेशन वगैरे किती होतं, आपलं किती होतं?
सर, माझं क्वालिफिकेशन BA first year आहे आणि त्यांचं क्वालिफिकेशन सर त्यांना आम्ही मागितले माहितीच्या अधिकाराखाली, परंतु त्यांनी सांगितलं की ते आम्ही दाखवू शकत नाही म्हणून त्यांनी दिलेलं नाही आम्हाला. त्यांचं क्वालिफिकेशन माहित नाही सर आम्हाला.
मग आता तुम्ही काय करणार आहे इथं बसून? वरिष्ठाकडे तक्रार वगैरे काय?
वरिष्ठांना अर्ज दिलेला आहे सर. जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत उपोषण चालू आणि आमरण राहणार.
वरिष्ठाकडून काही चौकशी वगैरे सुरू झालेली आहे?
त्याबद्दल त्यांनी काही हे दिलेलं नाही सर.
आशा सेविकाची जी भरती असते ते कोणत्या रुलावर असते, कशी असते ते?
अशा एक तर गावचे रहिवासी असावं, विधवा, परित्यक्ता, घटस्फोटित यांना प्राधान्य, शिक्षण आठवी ते दहावी किंवा जास्तीत जास्त 12वी सर्वसाधारण पात्रतेमध्ये हे महत्वाच्या बाबी आहेत.
विधवा महिलांना प्राधान्य वगैरे?
प्राधान्य, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता महिलांना प्राधान्य आहे सर.
तरी
हा, तरी माझ्यावर सरळ सरळ बगल देण्यात आलेली आहे सर.
उपोषणासाठी बसलेले आहे आणि त्यांना वगळून त्यांची भरती करण्यात आलेली आहे असं म्हणत आहे. आपण काय काय?
समान गुणावर.
सर, मला जितका परिपत्रकाचा आयुक्त, माननीय आयुक्त, आरोग्य संचालक यांच्या परिपत्रकाचा जितका अर्थ करतो त्यानुसार ही भरती नियमबाह्य पद्धतीने झालेली आहे हे मला समजत आहे. पहिली गोष्ट म्हणजे सगळ्या सुरुवातीला सर्वसाधारण पात्रता हा जो निकष आहे पहिल्याच दुसऱ्या पानावर आलेला परिपत्रकातील, त्यामध्ये विधवा व परित्यक्ता यांना प्राधान्य असावे हा मुद्दा निघतो. जर विधवा आणि परित्यक्ता एकापेक्षा जास्त असतील, अशा वेळेस समान मार्कावर असतील, अशा वेळेस त्यापैकी ज्यांचं वय कमी आहे, म्हणजे जी लवकर विधवा झालेली आहे किंवा परित्यक्ता झालेली आहे, घटस्फोटित झालेली आहे, त्यांना घेतलं असतं तर एक वेळ चाललं असतं. यांनी फक्त हा निकष लावला आहे की वयामध्ये कमी असणाऱ्यांना प्राधान्य, समान मार्कामध्ये वयामध्ये कमी असणाऱ्यांना प्राधान्य. एक तर शासनाचे प्रचलित संकेत, नियम, कायदे, विधी व न्याय मंत्रालयाकडून जरी याबाबत आपण मत मागवलं तरी विधी व न्याय मंत्रालय सुद्धा या बाबतीमध्ये हा नियम चुकीचा आहे आणि याबाबत चालणार नाही हेच सांगणार आहेत. परंतु त्याही पेक्षा आणखीन महत्वाचा म्हणजे विधवा व परित्यक्ता यांना प्राधान्य देण्याचं सर्वसाधारण पात्रतामध्ये सुरुवातीलाच नमूद केलेलं असताना सुद्धा हे काय करतायत, हे चुकीच्या पद्धतीने निवड केलेली आहे. त्यांना सोयीचा असा परिपत्रकातील भाग उचललेला आहे जो परिपत्रकाच्या शेवटी आलेला आहे आणि अगदी सुरुवातीला जो भाग आलेला आहे तो डावललेला आहे. बिहार, ओडिसा सारख्या मागास, शैक्षणिकदृष्ट्या मागास राज्यामध्ये सुद्धा सामाजिक न्यायाच्या दृष्टीने त्यांच्या सध्याच्याच जाहिराती पाहिल्या 2025च्या, त्यामध्ये क्लिअर क्लिअर आणि स्पष्ट म्हटलेलं आहे की जर विधवा परित्यक्ता, जर आशा सेविका भरतीसाठीचे उमेदवार समान मार्कावर असतील, समान गुणावर असतील, तर विधवा परित्यक्ता घटस्फोटी त्यांना प्राधान्य देण्यात यावे आणि हा मुद्दा त्यांनाही माहीत आहे. पण हा आर्थिक देवाणघेवाणीतून झालेला व्यवहार असल्यामुळे, राजकीय दबावातून झालेला व्यवहार असल्यामुळे हे त्या गोष्टीला बगल देत आहेत. आणि त्यांनी फक्त एवढंच उत्तर दिलेलं आहे की आम्ही जी भरती केलेली आहे ती योग्य पद्धतीने केलेली आहे आणि त्यामध्ये कोणतीही नियमबाह्य पद्धती नाही. आम्ही शेवटपर्यंत या गोष्टीसाठी लढणार आहोत. माझ्या बहिणीसोबत मीही उभा आहे. हा संघर्ष जोपर्यंत न्याय मिळत नाही, जोपर्यंत निवड यादी रद्द होऊन बहिणीला न्याय मिळून तिची नियुक्ती केली जात नाही, तोपर्यंत अगदी शेवटपर्यंत आम्ही हा लढा कायम ठेवणार आहोत सर. सर, हा आहे माननीय आरोग्य आयुक्त, संचालक आयुक्त यांचं पत्र आहे. या परिपत्रकाचा आधार घेऊन त्यांनी यामधील काय केलेलं आहे, यामधील पृष्ठ क्रमांक 2 वर सरळ सरळपणे सर्वसाधारण अटी, आशा स्वयंसेविका पदासाठी सर्वसाधारण पात्रता, यामध्ये मुद्दा क्रमांक 4, अर्जदार उमेदवार यांच्या संभाषण कौशल्य, नेतृत्व कौशल्य, जनसंपर्क कौशल्य असणे आवश्यक, हा मुद्दा दिलेला आहे नंबर 3चा.
या तिसऱ्या मुद्द्यासाठी त्यांनी सगळ्यांना समान मार्क दिलेले आहेत. ज्या स्त्रिया कधी घराच्या उंबरठ्या बाहेरही पडलेल्या नाही, ज्या आमच्या गावच्याच आहेत, ज्यांनी आम्ही सुद्धा त्यांना लग्न झाल्यानंतर पाहिलेलं नाही, त्यांना सुद्धा संभाषण कौशल्य, अनुभव वगैरेचे मार्क त्यांनी सरसकट देऊन टाकलेले आहेत. 12 उमेदवार आहेत, निवड झालेले 3 आणि इतर 9 उमेदवार. या 12 उमेदवारांना सरसकट 5 मार्क देऊन टाकलेले आहेत, ज्यांना कधी घराच्या बाहेर निघणंही माहित नाही. दुसरी गोष्ट, यामध्ये चौथा मुद्दा असा आहे की आशा स्वयंसेविका नेमणुकीकरिता विवाहित महिला असणे आवश्यक, विधवा, परित्यक्ता, घटस्फोटित महिलांना प्राधान्य असावे. सरळ सरळ सुरुवातीलाच दिले की प्राधान्य असावे, मग समान गुण असताना विधवा आणि परित्यक्ता यांना प्राधान्य देणे आवश्यक आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी दुसराच मुद्दा सोडून पृष्ठ क्रमांक 3 वरला जर समान मार्क कुठेतरी असतील किंवा कमी वय असल्यालाच प्राधान्य द्यावे हा गृहीत धरलेला आहे, जो की शेवटी येतो, परिपत्रकाच्या शेवटी येतो. आणि सुरुवातीला जो मुद्दा येतो की भरतीमध्ये आशा स्वयंसेविका आपला आशा परित्यक्ता, विधवा, घटस्फोटित यांना प्राधान्य असावे, हा मुद्दा त्यांनी हेतू पुरस्सर डावललेला आहे. इतर राज्याच्या जाहिरातीमध्ये सुद्धा, ही बिहार राज्यातील जाहिरात आहे, अलीकडे 2025 मध्ये 22/9/2025 ची ही जाहिरात आहे. या जाहिरातीमध्ये शैक्षणिक दृष्ट्या मागासलेल्या राज्यामध्ये सुद्धा स्पष्टपणे लिहिलेलं आहे की विधवा, तलाकशुदा, पति से अलग हो गई महिलाओं को प्राथमिकता दी जाएगी. कधी? जर समान मार्क असतील तर विधवा, तलाकशुदा, परित्यक्ता औरतों को प्राथमिकता दी जाएगी. ये स्पष्ट ओडिसा राज्याचा आपल्यापाशी भरतीचं परिपत्रक आहे, आंध्र प्रदेशचाही आहे आणि बिहारचं सुद्धा आहे. असे 17 परिपत्रक माझ्या आणि पुरोगामी दृष्टिकोनातून महाराष्ट्र पुढारलेला असताना असे अधिकारी अन्याय करतायत, यावर आम्हाला न्याय मिळवून भेटला पाहिजे सर. प्रशासनाच्या लोकांनी फक्त एवढं सांगितलंय, तो त्यांचा निर्णय दामटवू पाहत आहेत आणि चुकीच्या पद्धतीने हे नियमबाह्य जर गेंड्याची कातडी त्यांना यावर प्रतिक्रिया देण्यास सुद्धा त्यांनी नकार दिलेला आहे. त्यांनी फक्त एकदा येऊन एवढं सांगितलेलं आहे की आम्ही जे केलं ते योग्य आहे, तुम्हाला काय करायचं तो तुम्ही करू शकता.